मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे दिवसाची सुरुवात लींबू पाण्याने करावी. काय ते बघूया. दिवसाची सुरुवात जर आरोग्य आणि स्फूर्तीने भरलेली असेल तर संपूर्ण दिवस चांगला जातो. फार छान, व्हेरी गुड. यासाठी काही जण नियमितपणे व्यायाम करतात व खाणेपिणे जपतात, पण या दगदगीच्या जीवनात हे शक्य होत नसते. पण काही असे छोटे छोटे उपाय आहेत जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. काय ते बघूया. उदाहरणार्थ, सकाळी उठून रिकाम्या पोटी लींबू पाणी पिणे ही एक अशी सवय आहे जी आपल्याला फिट आणि ताजेतवाने राहण्यास मदत करेल. Very good. याशिवायही लींबू पाण्याचे खूप सारे फायदे आहेत. काय ते बघूया. मूड सुधारून दिवस उत्तम जातो. Very good. सकाळी गाढ झोपेतून जागे होणे सर्वांसाठी एक जड काम असते, कारण यावेळी शरीराला आळस भरलेला असतो. जर सकाळी उठताच एक ग्लास कोमट पाण्यात एक लिंबाचा रस पिळून रिकाम्या पोटी प्याल तर आळस तर दूर होईलच, शिवाय मूडही चांगला होईल. अरे वा, व्हेरी गुड. वजन नियंत्रणात राहील. फिट राहायला कोणाला आवडत नाही? सगळ्यांनाच आवडतं. जर रोजचा व्यायाम सुरू करण्यापूर्वी जर आपण कोमट पाण्यात लिंबू पिळून प्याल तर मेटाबॉलिझम कमालीचा वाढेल. Very good. व व्यायाम आपण जास्त कॅलरीज बर्न करू शकाल व व्यायामात आपण जास्त कॅलरी बर्न करू शकाल. Very good. रात्री झोपताना शरीर आरामाच्या स्थितीत असते, ज्यामुळे आपला मेटाबॉलिझम मंद पडतो. तो पुन्हा वेगवान करण्यासाठी सकाळी लींबू पाणी अवश्य प्यायला हवे. Very good. जेणेकरून पाय व मांड्यांजवळील साचलेले हट्टी सेल्युलाइट संपवण्यास मदत मिळू शकेल. एवढेच नव्हे तर आपली जादा खाण्याची इच्छाही नियंत्रणात येईल. छान. टॉक्सिन्स काढण्यास उपयुक्त. आपण डिटॉक्स डाएटविषयी नक्कीच ऐकले असेल. हा डाएट शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याचा दावा करतो, पण लींबू पाणी एक असे जादूचे ड्रिंक आहे की जे शरीरातून टॉक्सिन्स बाहेर करते.
लिंबू पाणी स्वादाबरोबर शरीरात पाण्याची पातळी टिकवून ठेवण्यासही मदत करते, ज्यामुळे त्वचा चमकदार होते. अरे वा! आणखीन बघूया मित्रांनो. किडनी बनवते हेल्दी. विविध शोधांमध्ये हे समोर आले आहे की लिंबू पाणी किडनीत स्टोन होण्याची शक्यता कमी करते. अरे वा, व्हेरी गुड. वास्तविक जेव्हा युरिनमध्ये कॅल्शियम व युरिन ऑक्साईड इत्यादी जास्त प्रमाणात साचते, तेव्हा किडनीत खडा होतो, ज्यामुळे भयंकर त्रास होतो. लिंबू पाणी नियमित घेतल्यास स्टोन होण्याची शक्यता कमी होते. अरे वा! लिंबात असलेले सायट्रिक ॲसिड या हानिकारक पदार्थांना बाहेर काढण्याचे काम करते. छान. त्यामुळे किडनीत स्टोन बनू शकत नाही, ज्यामुळे किडनीमध्ये स्टोन बनू शकत नाही. अरे वा वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.